नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये नोंदवा. आजपासून आपण नवीन विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भातली नवीन मालिका सुरू करीत आहोत. त्याचं नाव असेल वेध विधानसभेचे. आपण सर्वात प्रथम मराठवाडा या प्रादेशिक विभागातून ह्याची सुरुवात करत आहोत. मराठवाडा प्रादेशिक विभागात तसे लोकसभेचे 8 मतदारसंघ आहेत आणि विधानसभेचे 46 मतदारसंघ आहेत. या 46 मतदारसंघापैकी किनवट हा नांदेड जिल्ह्यातील एकमेव विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. तसेच अनुसूचित जातीसाठी नांदेडमध्ये 1, लातूर जिल्ह्यात 1, धाराशिव जिल्ह्यात 1, बीड जिल्ह्यात 1 आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 1 असे 5 ते 6 मतदारसंघ हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत आणि मग उर्वरित मतदारसंघ हे खुल्या प्रवर्गातील आहे. मराठवाडा प्रादेशिक विभागात गेल्यावेळी तसं शिवसेना भाजप युतीचं प्राबल्य दिसलं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं प्राबल्य दिसलं. आता येत्या विधानसभेत कोण इथं सरशी करणार, कोणाचा झेंडा फडकत राहील याची आपल्याला वाट बघावी लागेल आणि त्या संदर्भातच आपण या ह्याच्यात ती चर्चा करत राहू. आपणापुढं मी महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघनिहाय माहिती दिली होती, पूर्व माहितीही दिली होती, त्यानंतर प्रचारादरम्यानचीही दिली होती आणि नंतर निवडणूक निकाल लागल्यानंतरही. वेध विधानसभेचे यातही आपण अशाच 3 भागात मी तुम्हाला माहिती देत राहील. आवडली लाईक करा, काही तुम्हाला त्याबाबत वाटलं तर कमेंट करा. मात्र आपले अण्णा हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.